यो यो शंभरला आहे गाईज.
हा छानच बोलणार आहे.
आणि यो दीडशेला आहे, यो एकशे पन्नासला आहे.
गुड.
भाई ये भाई वो तो मेरे को आवडला.
मेरे को आवडला.
डेढ़ सौ लेगा तू? डेढ़ सौ डेढ़ सौ में नहीं देगा. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन ताज्या ताज्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आज गुढीपाडवा आणि आम्ही चाललोय गुढीपाडव्याला आता डोंबिवलीला फडके मैदानला. तर आणि गाईज तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, सर्वांना हार्दिक शुभेच्छा, तुमच्या फॅमिली फॅमिलीला पण हार्दिक शुभेच्छा. तर नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा गाईज आणि गुड मॉर्निंग. तर गाईज आता चला, आता मी पहिले चहा पिऊन घेतो मस्त बटर आणि चहा काढले. आमचा चॅलेंज तर तुटलेला आहे. तर चला आता चहा पिऊ, सुरुवात करू नवीन वर्षाची सुरुवात चहा पिऊन. आणि आता बटर वेटर खाता मस्त आणि आम्ही निघणार आहे आता फडके मैदानला. भाऊ येतो, भावाची वाट बघतो आता आणि चला आम्ही निघणार आहे आता. चला आता दाखवतो तुम्हाला तिकडे गेलो. तर गाईज आता निघालेलो आम्ही. भाऊ भाऊ पण आलेला आहे. भाऊ हॅलो भाई. तर भाऊ पण आलेला आहे आणि शर्ट पण चेंज केलेला आहे. भाऊच बोलतो काय शर्ट काय एवढा खास नाही दिसत. तर गाईज आता शर्ट पण चेंज केलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. तर त्याला ऊन पण जाम लागतं, आता नेमका बारकी गाडीच घेऊन जाता, कारण की तिकडं जाम गर्दी असेल, जाम गर्दी असेल. तर गाईज तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि गाईज आता आम्ही इथं पोहोचलेलो आहे. आता गाडी लावायला पार्किंगला जागा नाही, तर जाम रश आहे, जाम म्हणजे जाम बेकार रश आहे. जितेश पाटील अजून इथं काय आलेला नाही. आणि आता भाऊ गेलेला आहे गाडी लावायला, कुठं त्याला पण जागा कुठं भेटत नाही वाटतं. ढोलताशा पटकवाले पण आलेले आहेत आणि त्यांची पण आता म्हणजे तयारी जोरानच दिसतं आपल्याला. सगळे ढोल उतरले आणि पुरे टेम्पो भरून ढोल आणले आहेत. सुरुवात होणार आहे मस्त वादनाची. काय आता यो फायनली आलेला आहे. नऊ वाजता आम्हाला बोलवलेलं, आम्ही नऊ वाजता इथं टच आउट टच. आता एवढ्या शिवाय तर ना काय बोलू, जाऊन दे आज चांगला दिवस. ए काय जाऊन दे, तरी पण येतान शिवा भर भरून येतान शिवा. चला काय आता आम्ही निघतोय आणि प्रोग्राम पण चालू होणार आहे आता. गाईज बघा यो फोटोशूट बघा कसा चालू आहे. बाबा बाबा जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे काय, जाम गर्दी.
आणि या नवीन वर्षात या राज्यावरची, देशावरची सगळी संकट, अरिष्ट दूर हो अशी देखील प्रार्थना गणरायाकडे साकडं घालतो. आणि पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे डोंबिवली आपली सांस्कृतिक नगरी आहे आणि या डोंबिवलीने अनेक रत्न दिली आहेत. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, साहित्यिक असे अनेक लोक या डोंबिवलीकरांनी आपल्या राज्याला नाही तर देशाला दिलेले आहेत.
हा तर काय आता निघले आम्ही, झालेला आहे तेवढा टाइम नाही थांबायला, जरा सामान विमान पण घ्यायला जायचंच आहे, तुम्हाला माहितच आहे. हा
याच्या मागे
मग त्या पण बरोबर आहे. आणि झालेलं आहे आता हे बघा, ही बारीक पोरा पण आणले मी बरोबर. ही बघा, हे या ना हाताला घेऊन मला फिरवायला लागतं, कुठं हरवली तर फुकाट लपरावल.
गेलो तर
हा कुठे गेलं तर कंदाली करतील, हे नावाची खराबी करतील. हाताला हात धरून फिरवायला लागले म्हणा सगळीकडं, म्हणून मी बारीक पोरांना कुठे घेऊन जात नाही. ही ही दोनच, ही दोनच, यो एक बारीक बारीक आणले, यो एक आहे.
आणि यो एक यो एक राहिला.
<laughs> सगळी बारकाली पोरं आणल्या मी आज.
तर काय आता झालेलं आहे, मस्त दाखवलेलं आहे तुम्हाला ढोल ताशाचा वादन, एक नंबर वाजवलेला आहे भाई. गाई फुल असं पाय असं थरथर थरथर करीत होता, नाचावं असं मन करत होता, पण काय गाई सांगू तुम्हाला, कशी खुर्ची उभा राहून व्हिडिओ शूट केलेले आहे.
खुर्ची उभा होते
तुफान गर्दी होती, तुफान गर्दी.
तुमच्यासाठी तुमच्यासाठी एवढी मी कष्ट करतो.
तुम तुमच्यासाठी एवढा सकाळी उठून कष्ट करता, तुम्ही पण जाऊन गाईज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर जास्तीत जास्त शेअर करा, आवरा शेअर करा, आवरा शेअर करा. काय सांगू तुम्हाला, कवरा शेअर करा, अख्खा डोंबिवलीने बघला पाहिजे. चला गाईज आता निघूया आम्ही पण घरी निघता, जाम ऊन आहे ना, कामा पण आहेत, चालू आहे प्रोग्राम अजून चालू आहे, एक दीड वाजेपर्यंत प्रोग्राम चालू राहील. तर चला आता निघता, भुका पण लागल्या, जाम भुका लागल्या, काही सांगू तुम्हाला.
आपल्याला काम धंदे.
आणि ऊन पण एवढं आहे की एवढं आहे की बहुत बेकार गरमी हो रहा है. चला आम्ही निघतो आता. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. गाईज ही बघा अंडी पडल्यान गाईज, उचलाचा प्रयत्न चालू आहे, बिचारांची अंडी खाली पडल्यान. लावरी मेले वाटतं एक, हो ही बघा मेले, कारा लागेल बाहेर. आणि यांची अंडी पडल्यान इथं दोन. उभानं बसले काय. आता आपण आलेलो इकडे चष्मा घ्यायला, आईचा चष्मा बनवायला दिलता, तुम्ही बघलाच असेल. तर आता बघू झाले का नाही, फ्रेम याची चांगली बनवली नसेल ना तर काही नाही, डबल देऊ, आपलाच भाऊ. झाले का रे? झाले झाले करले. पहिले मी डोलं बंद करता हो, सॉरी हा सॉरी, पहिले डोलं बंद करता ना मग घालता हो. आधीच माझं डोलं दुखता ना. झाले बाबा बाबा, दुर्बीन जसे काय दुर्बीनच लावले आज गाईज. लेन्स लाव लेन्स लावल्या तर मी गुढीपाडव्याला जायला भारी परफेक्ट लागल्या त्या, याने लेन्स दिली त्या तर जरा त्या लेन्स एक बरोबर न लागली, फाटली वाटतं माझ्या हातांच्या. त्या डोल्याची पुरी डोला लाल पडले, जाम बेकार डोला लाल पडले. घरी लेन्स असतील अजून, मला तरी वाटतं बेसिनवर पडले, दाखवता घरी गेलो या डोल्याला एकदम भारी लागली ती मस्त. तर चला काही आता चष्मा घेऊ ना जाऊया, सामान बिमान घेऊ मस्त. ते मच्छी बिच्छी जाम सांग चांगले आपली अख्खी, मग जाऊ आता पहिले तिथून. गाईज बघा चष्मा घ्यायला लावले जरा, कंचा चांगला दिसतं कंचा चांगला नाही दिसत, त्याच्यामध्ये जाम मोठा कन्फ्युजन आहे माझ्या माझ्यासाठी. तर आता सजेस्ट करतील आपल्याला माझे प्रिय मित्र इब्राहिम शेख. आता यो पण चांगला आहे का नाही? यो फास्टॅगचा कुठे गेला?
यो
यो पण फास्टॅग आहे का? यो एक कारले वाटतं. यो बोलतो चांगला आहे बोलतो.
ट्रेन बदलून भेटेल ना.
तो बोलतो फोर व्हीलरमध्ये घालायचा असेल तर यो जे, आणि टू व्हीलरमध्ये घालायचा असेल तर यो जे. आणि यो बोलतो एम सी स्टँडचा आहे. तसा मी एम सी स्टँडचा फॅन आहे, म्हणजे त्याच्या चांगला स्वभाव आहे म्हणून त्याचा फॅन आहे, बाकी तसा जाऊन दे.
त्याच्यामध्ये गोल्डन कलर हा असं मोठी स्क्रीन.
यो पण एक आहे मस्त, चांगला दिसतो यो. यो यो शंभरला आहे गाईज,
हा छानच बोलणार आहे.
आणि यो दीडशेला आहे, यो एकशे पन्नासला आहे.
गोल्ड
हा तर गाईज आपण फिक्स केलेला आहे मस्त. आता चष्मा तुम्हाला दाखवत आहोत. यो नाही पटला म्हणा एवढा, जरासाच पटले तो. आणि यो फिक्स केलेला आहे, चांगला दिसतंय. नवीन मॉडेल आले बोलतो, लेटेस्ट कलेक्शन आहे बोलतो माझ्याजवळ, लेटेस्ट मस्त दिसतं बोलतो. हे बघा खतरा दिसतं. डोकऱ्यांचा नको म्हणा, डोकरा बनायला अजून थोडा टाइम वर्ष डोकरा बना बनवतो.
डायमंड कपडे कुठे आणि कपडे
तर चला गाईज, यो घेतलेला मस्त स्टिकर विकर काढून कचकी घालून जाओ.
नाही.
हाँ भाई ये भाई वो तो मेरे को आवडला.
मेरे को आवडला.
<laughs> इसका बात बोल अभी, इसका कितना लेगा? डेढ़ सौ लेगा तू? डेढ़ सौ, डेढ़ सौ में नहीं देगा नहीं, डेढ़ सौ में नहीं दे रहा है ये. चश्मा भी देखो ना, मतलब हाय चांगला दिसतो.
अरे एम सी स्टैन है, डेढ़ लाख का चश्मा तुम डेढ़ सौ में मांग रहे हैं यार.
डेढ़ लाख रोड पे डालेगा ना कोई सौ रुपया नहीं देगा. दिख रहा है क्या भाई? अच्छा दिख रहा है क्या?
दिख रहा है तभी तो बिक रहा है भाई.
<laughs> लाइव बना दूंगा. ए गाइस बोलना इसका कितना देगा तू लेगा? <laughs> अरे मजाक नाही चालली, बोलून टाक तू कितना देगा? डेढ़ सौ लेगा? डेढ़ सौ फिनिश. दीडशेला नाही, दोनशेला. <laughs> तो भाव नाही करे गाईज, कॅमेरा चालू आहे म्हणून. ठीक आहे, कॅमेरा बंद करू आपण, भाव करू. बाबा गाईज आल्या आल्या माझ्या झोड घ्यायचं प्लॅनिंग आहे. ही बघा, हिच्या काय अंगण आले का? अंगण आले का अंके? सगळ्यांना माकोले हिनी, सगळ्यांना माकोले बाजारात वाटतं. हो हे बघा, या ताईला मावशीला बी माकोले. मी जाऊ का? मच्छी घेऊ का नको घेऊ? नाही बाबा, इकडं आज मला तरी वाटतं गाईज, इकडं आज गुढी पाडवा आहे, तर सगळ्या इथं माखवाला माझी वाट बघतात तिकडं. आपल्याला जायचं तिथं मच्छीवाली जवळ, पण जाऊ शकत नाही. स- मा चांगले कपडे घातल्यान लपरावर. <laughs> बाय जेवली का? जेवली जेवली. हाय. तर चला गाईज, आता आम्ही मच्छी मार्केटमधल्या एकदम सुखरूप निघल्याव. गवलेलो नाही तावरीन, एकदम टकाटक मध्ये आहो. <laughs> नाही तर आमच्या दोघांची गेम झाली ती शंभर टक्के. गुढीपाडव्याला कसा जरा गुलाल बिलाल लावतात मच्छी मार्केटमध्ये. तर चला आता ते अंकिताने तर शंभर टक्के माकवाला म्हणा प्लॅन लय केलता बाबा, पण नाही गेलो, आतमध्येच नाही गेलो, बाहेरच उभा होतो. बाहेरच मागुली मच्छी काही जमणार नाही. चांगल्या कपड्यांची आव वाट लागलीस ती, दशा केलीस तिने. तर चला गाईज, आता गाडी चालवता, दुसरा सामान घेऊ. आता आलेलो आहे मस्त इकडे मधुरिमामध्ये श्रीखंड घ्यायला आणि सगळे लोक श्रीखंड खाताना आजच्या दिवशी नो आपण पण मस्त श्रीखंड पुरी खाऊ, श्रीखंड घेऊन जाऊ. चला गाईज बघूया, मला तर मँगो फ्लेवर, इलायची फ्लेवर पटतं. हे बघा, आवडा फ्लेवर दिसता नाही तर. काय आता मी आलेलो इकडं, आता आई आमची इकडे घरात बसले ना, मी इथं आल्या ताई बी म्हणा लग्नाचे बाता विचारताना तर मला लय चक्कर डोका भिंगत माझा गाईस.
मुंडी मुंडी डाल खायची आम्हाला, मुंडी डाल.
हा दालमुंडी खायला तुम्ही बिंदास येऊ शकता न्यू मानसी हॉटेलवर, मुठवल गावाच्या इथं, पडगाव नाशिक हायवे, बिंदास.
नाही तसं नाचायला पण पाहिजे ना, नुसती मुंडी डाल खायला कशी.
अच्छा, त्यांना आपल्या हल्दीची दालमुंडी खायची आहे. अच्छा, लवकरच खावील पोरी बघा चांगल्या.
कवा कवा तर खायचं नाही का?
हा पोरी आपल्या बघून झालेले आणि पोरी बघा बोलता आपल्या.
पोरी बघा, याने पोर आधीच करून ठेवले ना, आपल्या कुठे बघायला आल्यात घेऊन जा, सांगता.
काजू बदाम खायचं होतं आम्हाला,
ए ताई,
हा तो पण विषय आहे ताई, काजू बदाम नाही खायला भेटला.
काजू बदाम खायचं होतं. पोरी बघायला गेलं काजू बदाम पिस्ता खायला भेटतात,
ताई
हा ना, तो तो सुख घ्यायचा होता मला खरा बघायचा.
ते सुद्धा नाही.
आल्यात घेऊन जायला नाही सांगा तरी आपण जुलम निघून जाऊ इथल्या लुगरी लावू ना.
हो सरळ सरळ गाडीन बसून जायचा.
हा तो हालत हालत घेऊन जायसाठी पोर बघायला लागेल आपल्याला.
हा हा पोर बघले आपण आधीच, आपल्याला टेन्शन नाही पोरीचं नाही.
नाही नाही चांगली पहिले काजू बदाम खायचा आहे, पण काही लय मन आहे काजू बदाम खायचा,
आम्हाला घेऊन जा बाबा.
मग चला चाललं.
बघू.
खाऊन घेतलं ना तुम्ही काजू बदाम त्यांनी.
पण म्हणा ना आ, नाही ना ताई, नावरच नाही म, सांगली भटजीने दोन वर्ष अजून.
पोरा बिरा व्हायची मधल्या मध्ये नावरच नाही ना.
हा वे तू पण होता ना भटजीच्या इथे गेलतो तेव्हा.
बाबा.
ताई तू व्हिडिओ बघतस ना, आवडताना?
हो बघतो, आवडतात.
मस्त, thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वेदू
वेदू पण बघत.
Pranay Patil blog
बघते बघते आम्ही. हा
सबस्क्राईब करा.
हो सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
हा तर काय आता मस्त इकडे मामीने काय आणले, खीरपुरी बनव बनवले, आता बघू खाऊन जाता. तेजस काय आणले तुला?
अरे मला बुट्टा बुट्टा आणले.
बाहेर जरा फिरून एक राऊंड मार.
आजच आणले बुट्टा.
आजच आणले, वा,
मग मला काय नेलंच नाही एवढे.
तुला नेतच नाही चल.
मला आयु दादाला बी आणला बुट्टा. मला कधी कधी नाही. आयु दादाला पण आणला बुट्टा. मी आम्ही कधीतरी कल्याणला गेलतो ना, आठ अंगठी आणलेली, एक हरवली येलो, सात राहिली.
वा का, वाव.